आणि म्हणून फसवणारं सरकार या देशामध्ये आहे, त्याचं उत्तर आपल्याला या लोकसभेच्या माध्यमातून कोल्हापूरचा स्वाभिमानी बाणा, कोल्हापूरची अस्मिता जपण्याचं काम आणि देशात समतेचा संदेश देण्याचं काम कोल्हापूरवासियांना द्यावं अशी माझी विनंती असणार.
महाराष्ट्र काँग्रेसचा आश्वासक चेहरा कोल्हापूर जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज येथे बूथ प्रशिक्षण शिबिर संपन्न झालेलं आहे. बंटी साहेब आहेत आपल्यासोबत. प्रशिक्षण शिबिर होतं, संपन्न झालं, कसा प्रतिसाद मिळाला, कसं वाटते बूथ प्रशिक्षणानंतर तुमचे कार्यकर्ते कसे कार्य करतील?
इंग्लज आणि आजऱ्याचं बूथ प्रशिक्षण आम्ही ठेवलं होतं आणि अत्यंत उपयुक्त माहिती, बूथवरची निवडणुकीचं नियोजन, मतदार यादीची छाननी कसं करणे आणि सगळ्याच माहिती आम्ही आमच्या BLAंना दिलेली आहे. कारण की आता ऑफिशियली BLAंची नावं आपण निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला दिलेली आहेत आणि म्हणून त्यांचा रोल हा पुढच्या निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणून त्यांना सेन्सिटाईज करणं, त्यांना योग्य माहिती पोचवणं आणि पुढच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये काँग्रेस पक्ष म्हणून सक्रिय करणं ही जिल्हा काँग्रेस म्हणून आमची जबाबदारी, ती आम्ही पार पाडतोय.
महाविकास आघाडी आणि महायुतीची जोरदार फाईट होणार आहे. महायुतीच्या माध्यमातून हसन मुश्रीफ असतील, खासदार धनंजय महाडिक असतील, खासदार संजय मंडलिक असतील, एकंदरीत महायुतीचे आव्हान हे महाविकास आघाडी पुढे असणार आहे, याचं नेतृत्व आपण करताय. कशा या आव्हानाला तुम्ही सामोरं जायचं निश्चय केला आहे?
शेवटी ही जी लढाई असेल ती जनता विरुद्ध महायुती अशी असणार आहे आणि ही निवडणूक आता पक्षापेक्षा जनतेनं स्वतःच्या हातामध्ये घेणार आहे, कारण की जनतेचे जे हाल चाललेले आहेत, जनतेला जो त्रास होतो आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आम्हाला निश्चितपणे जनतेचा मॅन्डेट मिळेल. महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल, आता वरिष्ठ या संदर्भातला निर्णय घेतील, मी तो बोलणं संयुक्तिक नाही आणि म्हणून महाविकास आघाडीचा उमेदवार ठरेल त्या उमेदवाराच्या पाठीमागं आमची ताकद सगळ्यांची जिल्हा म्हणून निश्चितपणे राहील.
महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभेची निवडणूक अतिशय महत्त्वाची मानली जाते, विशेष करून काँग्रेससाठी. कोल्हापूर जिल्ह्याची लोकसभेची ही सीटसुद्धा अत्यंत महत्त्वाची तुमच्यासाठी आणि महाविकास आघाडीसाठी. काय अजेंडा असेल विशेष करून राज्यात आणि विशेष करून कोल्हापूरमध्ये?
आता ज्या पद्धतीनं केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार काम करतं, ही शेवटची निवडणूक आहे पुढच्या काळात निवडणुका होतील का नाही ही शंका आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना हीच अडचणीत पुढच्या काळात त्या ठिकाणी येणार आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हणलं तसं एका बाजूला महागाईचा विषय आहे, एका बाजूला बेरोजगारीचा विषय आहे, एका बाजूला वाढत चाललेल्या सगळ्या किमती ज्याचा भुर्दंड सामान्य आणि मध्यमवर्गीयाला बसतोय, शेतकरी अडचणीत आहे. आणि म्हणून हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही इंडिया आघाडी म्हणून देशामध्ये लढतो आहोत आणि राज्यामध्ये महाविकास आघाडी, वंचित आघाडी असे सगळे मिळून सगळे घटक पक्ष आम्ही याचा मुकाबला करणार आहोत. शेवटी जनतेला न्याय मिळणं आणि जनताभिमुख कारभार करणारं सरकार आणणं ही आमची जबाबदारी असणार आहे.
99 नंतर यंदाच्या निवडणुकीला लोकसभेच्या काँग्रेसच्या हातावर निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जाते. शाहू महाराजांना उमेदवारी देणार अशी देखील चर्चा वाढते, त्याबद्दल काय वाटतं आपल्याला?
महाविकास आघाडीच्या राज्यस्तरावर ही चर्चा चालू आहे, त्याच्यावर आज मी बोलणं संयुक्तिक ठरणार नाही. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल.
लोकसभेची निवडणूक कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणाला कलाटणी देणारी असणार आहे. या अनुषंगाने कोल्हापूर जिल्ह्याच्या या मतदारांना काय आवाहन करताय?
कोल्हापुरातल्या नागरिकांना, मतदारांना माझी एवढीच विनंती आहे की आता एकूण देशातलं वातावरण आपण बघतोय की सर्व धर्मसमभावानं हा देश आत्तापर्यंत चालला गेला, परंतु आज एकमेकाबद्दल द्वेष पेरण्याचं काम भाजपच्या वतीनं केलं जातं आहे. मी मगाशी म्हणलं तसं शेतकरी अडचणीत आहे, तरुण अडचणीत आहे, म्हणजे नेमकं दिशाहीन सरकार गेले 10 वर्षे या देशामध्ये आहे, ज्या सरकारनं काही पूर्ण केलं नाही. उज्ज्वला गॅसच्या नावाखाली गॅसचा दर किती वाढला हे आपण सगळ्यांना पाहिलं. इथं 2000 रुपये PM किसानमधले देत असताना DAPचा दर किती वाढला हेही शेतकऱ्यांना कळते. आणि म्हणून फसवणारं सरकार या देशामध्ये आहे, त्याचं उत्तर आपल्याला या लोकसभेच्या माध्यमातून कोल्हापूरचा स्वाभिमानी बाणा, कोल्हापूरची अस्मिता जपण्याचं काम आणि देशात समतेचा संदेश देण्याचं काम कोल्हापूरवासियांना द्यावं अशी माझी विनंती असणार.